या महिलांचे चेहरे नीट पहा. यांची नावं आहेत चांदणी कांबळे, रीटा उर्फ गंगा कांबळे, बबिता उपाध्ये, पूजा कांबळे. सर्वजणी राहणाऱ्या आहेत लातूर जिल्ह्यातल्या उदगीरच्या. सध्या पुणे पोलिसांनी या सर्व महिलांना बेड्या ठोकल्या. कामच असं केलंय या बायकांनी, त्यामुळे पोलिसांना अटक करावीच लागली. तर या बायका आहेत अट्टल चोरट्या. वारीत चोऱ्या करण्यासाठी त्या खास लातूरवरून पुण्याला आल्या होत्या. देहू आणि आळंदीतून निघालेल्या पालखी सोहळ्यासोबत त्या पंढरपूरच्या दिशेने जात होत्या. दर्शनासाठी होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन या चोरट्यांनी भोळ्या भाबड्या वारकरी महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास केलं होतं. दोन्ही पालख्या पुण्यात आल्या. यावेळी पुणे पोलिसांनी पालखी चोरीच्या घटना रोखण्यासाठी आधीच स्पेशल पथक निर्माण केलं होतं आणि या स्पेशल पथकाच्या नजरेत या बायकांची चोरी पकडली गेली आणि पोलिसांनी या बायकांच्या टोळीला बेड्या ठोकल्या. अटक केलेल्या आरोपींमध्ये लातूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 4 महिला व 2 पुरुषांचा समावेश आहे. त्यांच्याकडून 22 तोळे वजनाची 20 मंगळसूत्रे आणि 14 महागडे मोबाईल जप्त करण्यात आले.
सर्वांना माहिती आहे की शुक्रवार, शनिवार आणि रविवार म्हणजे 20, 21 आणि 22 जूनला पालखीचं आगमन पुणे शहरामध्ये झालं होतं. ह्या पालखीच्या निमित्तानं लाखो भाविक ह्याच्यामध्ये सहभागी होते. हे करत असताना ग्रामीण भागातील पण मोठ्या प्रमाणावर महिला ह्याच्यामध्ये सहभागी होत्या आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं आहे की काही चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळ्यासुद्धा ॲक्टिवेट झाल्या. ह्या अनुषंगानं आम्ही गुन्हे शाखेमार्फत कारवाई केली असता जवळपास 20 मंगळसूत्र आणि गंठणं ही काही महिलांकडनं ताब्यात घेण्यात आली आहे आणि त्या अनुषंगानं 3 गुन्हे हे दाखल करण्यात आले. ह्यासोबतच जवळपास एका गँगकडनं 14 मोबाईल हे सुद्धा हस्तगत करण्यात आले आहे आणि मोबाईल चोरीच्या अनुषंगानं सुद्धा वानवडी, हडपसर आणि लोणी काळभोर ह्या पोलीस स्टेशन्समध्ये 3 वेगवेगळे गुन्हेसुद्धा नोंदवण्यात आले. ह्यातले बरेचसे गंठणं आहेत ते अजूनही कोणीही क्लेम केलेले नाही आहे. माझी आपणा सर्वांच्या निमित्तानं नागरिकांना आवाहन आहे, विनंती आहे की जर हे गंठनांपैकी कोणाचं काही चोरीला गेलं असेल ह्या गेल्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला योग्य तो गुन्हा नोंदवून कायदेशीर कारवाई करून जे पीडित आहे त्यांना त्यांचं गंठन किंवा मंगळसूत्र हे परत करता येईल. ह्याच्यामध्ये बरेचसे गर्दीमध्ये रेटारेटीमध्ये कटिंग करणे किंवा ओढणे अशा स्वरूपाचा प्रकार घडलेला आहे. मोस्टली याच्यात कटिंगच करण्यात आलेलं आहे. नाही, इंटरकनेक्टेड नाही आहे, दोन्ही वेगवेगळ्या गँग्स आहेत. जसं मी म्हटलं की काही ही जी मोबाईलवाली जी गँग आहे ही झारखंड राज्यातली साहेबगंज ह्या भागातली ती गँग आहे आणि ज्या गंठन करणारे जे आहेत ते लातूर, उदगीर, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा ह्या भागातले ती मंडळी आहेत.
पालखी सोहळ्यात चोऱ्या करणाऱ्या महिलांचे आणखीन काही साथीदार असण्याची शक्यता आहे आणि ते पालखी सोहळ्यासोबत पुढे गेले असावेत आणि पुढेही ते चोऱ्या करण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे. त्यामुळे पालखीत असणाऱ्या वारकऱ्यांनी सावध राहावं असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. याशिवाय पालखी मार्गावर ज्या महिलांचे दागिने चोरीला गेलेत किंवा मोबाईल चोरीला गेलेत त्यांनी पुणे पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही पुणे पोलिसांनी केलं आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat videos.